हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर आलो आहोत आम्ही एका कार्यक्रमासाठी. इथे आहे आमच्या दीदीचा Dance. तर Dance च्या ठिकाणी आलो आहे. भरपूर वेळ आहे अजून. आधी Dance च्या आधी भरपूर काही चालतात याचे त्याचे भाषण वगैरे, तर त्यात खूप बोर होऊन जातं. आणि आज आहे भरपूर अशी धावपळ आमची. आता हा Dance झाल्यानंतर लगेच एक अजून दुसरा कार्यक्रम आहे आणि तिथून लगेच एक तिसरा कार्यक्रम आहे. तर मी हे तिघीही कार्यक्रम एकाच व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे मला सांगा. तर चला आम्ही करते आता स्टार्ट. तर आलो आम्ही दुसऱ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी. आता इथे आहे आता Barse. तर आधीच्या कार्यक्रमामध्ये झाला Dance वगैरे, भरपूर वेळ गेला त्याच्यात आणि आम्हाला इकडे यायचं होतं म्हणून मग आम्ही लगेच इकडे आलो धावपळ करत. आणि इथे आहे आता Barse. बारसाच्या कार्यक्रमाची पण आता त्यांची बरीच तयारी झाली होती. यांचे पण बरेच फोन होते की या म्हणून. आणि मग आम्ही आलो बारशाच्या ठिकाणी आणि बाळाचं ठेवताय आता नाव. मुलगी आहे, तिचं नाव ठेवलं त्यांनी मस्तपैकी परी. तर खूप सुंदर असं बाळ आहे ते, फक्त 12 दिवसाचंच बाळ आहे. आणि मग आम्ही बारसं वगैरे केलं. तिथे त्यांनी थोडा नाश्ता वगैरे केला. बराच इथे बराच वेळ गेला आमचा ह्या कार्यक्रमाच्या ठिकाणी पण. आणि आता आम्ही हा कार्यक्रम चालू असतानाच आमचा जो आम्हाला तिसऱ्या ठिकाणी अजून एका कार्यक्रमासाठी जायचं आहे, तिथला आम्हाला किती कॉल आले, जवळजवळ 7-8 कॉल आलेले आहेत मला. मी यांना सांगत होते, अहो बारशाचा कार्यक्रम पटकन करा ना, आम्हाला अजून एका कार्यक्रमाला जायचं आहे. तर ते पण काय करणार ना, म्हणजे बारसं म्हटलं म्हणजे ते पूर्ण बारसं केल्याशिवाय पण नाही निघू शकत. आणि ते असतं की बाळाला पाळण्यात टाका, मग ते थोडंफार गाणे वगैरे हे सगळी प्रोसेस असते. तर ते सगळं केल्याशिवाय तर आपल्याला निघताही येत नव्हतं. आणि आलो आहोत बारशाला म्हटलं म्हणजे नाव ठेवल्याशिवाय पण नाही जाऊ शकत आहे की नाही. तरी मी त्यांना घाई करत होती, ताई पटकन करा ना, आम्हाला बाहेर जायचं आहे, आम्हाला बाहेर जायचं आहे, आमचा अजून एक कार्यक्रम आहे. आणि त्या कार्यक्रमाचे भरपूर असे कॉल येत होते. इथे पण त्यांनी खूप छान असा पाळणा वगैरे सजवला आहे आणि पिंक थीम म्हणजे पिंक कलरचाच बाळाचा ड्रेस, पिंक बलून्स वगैरे, तो जो पाळणा होता तो पण पिंक होता. असं बरंच असं त्यांचं पिंक पिंक होतं. आणि बाळाला म्हणजे जी बर्फी वगैरे आणलेली होती ती पण त्यांनी पिंक कलरचीच मागवलेली होती, सगळ्यांना वाटण्यासाठी जी बर्फी आणलेली होती. असं बरंच असं पिंक पिंक होतं. तर ते सगळं त्यांनी मस्तपैकी सजवलेलं होतं पाळणा वगैरे. तर आमचे एवढे कॉल येत होते बघा ना, एखाद्या दिवशी एकही कुठेही कार्यक्रम नसतो, आपण दिवसभर फक्त घरी असतो. आणि एखाद्या दिवशी असं असतं की 3-4 ठिकाणी कार्यक्रम असतात आणि खूप धावपळ होते की एका ठिकाणी जरी आपण नाही म्हटलं तरी समोरच्याला राग येतो आणि जाणं आवश्यकच असतं. त्याच्यामुळे खूपच धावपळ झाली आमची थोडी, कारण प्रत्येक कार्यक्रम जो होता तो थोडा लांब लांब होता, एक इकडच्या टोकाला तर दुसरा तिकडच्या टोकाला, त्याच्यामुळे खूप धावपळ झाली. आणि आलो आम्ही आता तिसऱ्या ठिकाणी. आता हा जो तिसरा प्रोग्राम जो होता तर तो कोणता होता ते मी सांगते तुम्हाला. तर हा कार्यक्रम आहे आमच्या राजा रयतेच्या नाटकाचा. तर हे आमच्या राजा रयतेच्या नाटकाचं आहे Get together. तर इथे आमच्यासाठी जवळजवळ 1-1.5 तास ते थांबले, कारण इथे नाटकाच्या आधी म्हणजे कार्यक्रमाच्या आधी आम्हाला आमचं नाटक ते मागे जे पिंक स्क्रीन दिसते त्याच्यावर आमचं पूर्ण 2 तासाचं जे नवीन आता नाटक झालं आमच्या गावाला, तर ते 3 दिवसाचं ते नाटक आम्हाला तिथे दाखवणार होते. आणि ते नाटक सुरू व्हायच्या आधी बऱ्याच अशा गप्पा चालल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं ते आम्हाला त्यांनी जो टायमिंग दिला होता त्यापेक्षा मी जवळजवळ 2 तास इथे ह्या कार्यक्रमाला लेट गेले, कारण आमचे 2 आधीचे कार्यक्रम अटेंड करत करत मला खरंच खूप टाईम झाला. आणि फक्त आमच्यासाठी हे सगळे नाटकावाले सगळे थांबले होते. खरंच खूप खूप माझी टीम खूप छान आहे नाटकाची. हे सगळ्यात माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. फक्त आम्हाला फोनवर फोन की तुम्ही केव्हा येताय केव्हा येताय. आमच्यासाठी त्यांनी नाटक सुरू केलं नाही, काहीच सुरू केलं नाही, तुम्ही आल्याशिवाय आम्ही नाटक सुरू करणार नाही. आणि एवढी सगळी माझी छान टीम मिळाली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो. तर त्यात सगळ्या सत्कार चाललेला आहे. आम्ही आलो तेव्हा सत्कार सुरू झाला. आधी हेमंत सरांचा पण केला. हेमंत पाटील सर जे आमच्या नाटकाचे डायरेक्टर आहेत आणि प्रोड्युसर जे आहेत जय दादा, त्यांनी त्यांचा सत्कार केला, मानसन्मान केला. तर खरंच जेव्हा आमचं नाटक चालायचं तेव्हा जयदादा किंवा हेमंत सर हे सगळे खूप स्ट्रिक असायचे. पण जेव्हा आमचं हे असं छोटंसं Get together होतं ना तेव्हा ते आमच्यासारखेच अगदी फ्री असतात. त्या नाटकाच्या आमच्या ज्या आधी पण नाटक झालं आमचं आमच्या गावामध्ये, जेव्हा पहिला शो झाला होता आमचा पहिला आणि दुसरा, तर तेव्हा पण आमचं असं Get together झालं होतं. त्यातही त्यांनी त्याच्या गमती जमती सांगितल्या आणि आता इथे सुद्धा त्यांच्या सगळ्या त्याच गमती जमती की त्या दिवसामध्ये म्हणजे आमचं नाटक जे आहे आधी एका तासाचं होतं, नंतर 2 तासाचं केलं. तर त्या 2 तासाच्या नाटकाचं 3 प्रयोग झाले, 3 दिवस प्रयोग चालला तो, 6, 7, 8 असे प्रयोग झाले आमचे. तर आमच्या नाटकाचे जवळजवळ 8 प्रयोग झालेले आहेत. तर त्या 3 दिवसामध्ये कुठे काय काय झालं, काय नाही, काय प्रॉब्लेम आला, काय नाही, कोणाला काही त्रास झाला का, कोणाला काही प्रॉब्लेम, तर ते सगळ्या काही अडीअडचणी आलेल्या त्या सगळ्या अडीअडचणी आम्ही सगळ्यांना एकमेकांना सांगतो. आता आमचे आता जय सर जे आहेत आमचे प्रोड्युसर, ते सांगताय की हेमंत सरांबद्दल की काय काय अडचणी आल्या त्यांना, काय प्रॉब्लेमला, कुठल्या अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागलं, ते सगळं ते सांगताय. आणि बऱ्याच म्हणजे आम्ही एवढे आमची जवळजवळ 150ची टीम तयार झाली आमच्या नाटकाची, लहान मोठे सगळे मिळून. तर एवढ्या सगळ्यांना माहीत नाही राहत की आपलं नाटक, आपण तर फक्त स्क्रीनवर उभे असतो, पण बॅक साईडला काय प्रॉब्लेम आले काय नाही, लाईट चालू झाला काय बंद झाला, कुठे काहीही प्रॉब्लेम येतात, बऱ्याच वेळेस काही ना काही अडीअडचण चालू असतात. तर ते सगळं काय झालं काय नाही हे सगळं आम्ही असे हे आमचं Get together करून ते शेअर करत असतो की सगळ्यांना माहिती पाहिजे की काय नेमका काय कुठला प्रॉब्लेम आला, कुठली अडीअडचण आली. तर ते जयदादा आम्हाला सगळं सांगताय आणि ते जेव्हा ऐकलं तेव्हा खरंच आश्चर्य वाटलं की बापरे, आमच्या सरांना म्हणजे हेमंत सरांनाही अगदी धावपळ करत असताना त्यांचा पाय एका म्हणजे कशात तरी फसून गेला होता आणि त्यांच्या पायाला खूप जबरदस्त जखम झाली. तर ते सांगताय ते. आणि त्यात आमचे जे 2 नंबरचे Shivaji maharaj आहे, त्यांची पण एंट्री घोड्यावरून आहे. म्हणजे आमच्या जवळजवळ नाटकामध्ये 3 Shivaji maharaj दाखवले, एक लहानपणाचा, एक मध्यम आणि नंतर मग राज्याभिषेकच्या वेळेचे मोठे Shivaji maharaj. तर जे 2 नंबरचे Shivaji maharaj दाखवलं आहे तर त्यांनाही असा एक प्रॉब्लेम आला की घोडा तयारच होत नव्हता त्यांची घोड्यावरून एंट्री करण्यासाठी आणि टाईम आमचा म्हणजे तेवढा टाईम ॲडजस्ट होत नव्हता. इथनं एवढी धावपळ झाली की घोडा नाही म्हटल्याबरोबर त्यांनी लगेच पायीच त्यांनी एंट्री केली आणि तो तेवढा टायमिंग त्यांनी चांगला साधला. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम आला आणि तरीसुद्धा आपला जी एंट्रीचा टाईम आहे त्यांनी एकही क्षण इकडे तिकडे होऊ दिला नाही आणि नाटक अगदी व्यवस्थित सादर झालं, हे सगळं सांगताय. तर ही सगळ्या जेव्हा गप्पा ऐकतो, जेव्हा समजतं तेव्हा खरंच असं अरे हो, या ठिकाणी हा प्रॉब्लेम आला होता का. बघणाऱ्याला तर काही जाणवत नाही, पण बऱ्याच जणांना काही आमचे जे दुसरे एक सर आहेत, आमच्यात सगळ्यात मोठे आमचे सिनियर खूप मोठे सर आहेत, तर त्यांच्याही पायाला खूप मोठी जखम झाली होती. म्हणजे शिवाजी महाराजांचं नाटक असल्यामुळे आम्हाला चप्पल, बुटा, शूज वगैरे काहीच घालता येत नाही स्टेजवर, कारण त्या काळात तसं नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा स्टेजवर एंट्री केली तर स्टेजवर खिळा होता, तर तो खिळा त्यांच्या पायात घुसला, अक्षरशः खूप रक्त व्हायला लागलं आणि त्यांना खूप मोठी जखम झाली होती. आणि तरीही तेवढ्या याच्यात ते स्टेजवर त्यांचं जे तरीही त्यांनी ती एंट्री केली आणि कोणालाही असं जाणवू दिलं नाही की त्यांच्या पायाला एवढी मोठी जखम झाली आहे. तर खरंच जरी स्टेजवर शो करत असले बरेच आपले कलाकार, पण बऱ्याच जणांना काही ना काही अडीअडचण प्रॉब्लेम येतच असतात. बऱ्याच जणांना काही ना काही अडीअडचणी आलेले असतात. पण या सगळ्या जेव्हा आम्ही एकमेकांना शेअर करतो, सांगतो, तर तेव्हा खरंच खूप आनंद वाटतो की खरंच. आणि त्यानंतर आम्हाला बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या, बऱ्याच जणांनी सांगितलं की तुमचं नाटक छान झालं, असं झालं, तसं झालं. आणि एवढं सगळ्या अडचणींमधून निघाल्यानंतर जेव्हा आपल्याला कळतं की आपलं नाटक सगळ्यात अगदी बेस्ट नाटक झालं आहे, तर खरंच त्यापेक्षा दुसरा आनंद असूच शकत नाही. तर आता सगळे जेवढे आम्ही कलाकार आहोत एवढ्या सगळ्यांना मानचिन्ह मिळतंय, सगळ्यांचे सत्कार केले जात आहे हेमंत सरांच्या हाताने. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. सगळे लहान मुलं इतके आनंदित आहेत की आपण ह्या नाटकामध्ये काम केलं म्हणून आपल्याला इतकं छान सत्कार केला. सगळ्यांचे बघा तुम्ही चेहऱ्यावरून आनंद दिसेलच की किती आनंदी आहेत छोटे छोटे मुलंसुद्धा. तर हे सगळे नाटकामध्ये काम करणारे आहेत बालकलाकार आणि सगळ्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मानसन्मान मिळाला, आम्हालाही मिळाला आमच्या हेमंत सरांच्या हाताने. खरंच आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. Thank you sir. तर खूप आनंद झाला. हा Get together म्हटलं म्हणजे की आम्हाला खरंच आनंद होतो, कारण आम्ही आमच्या नाटकाविषयी बऱ्याच गप्पा मारतो आणि आमचं नाटक होऊन आता म्हणजे फेब्रुवारी महिन्यात नाटक झालं ते, त्याच्यानंतर आता आमचं हे Get together जवळजवळ फेब्रुवारी नाही मार्चमध्ये झालं आमचं नाटक. आम्ही 1-1.5 महिन्यानंतर सगळे परत एकत्र आलो तर आम्ही एवढे खुश होतो, इतके आनंदी होतो की आम्ही सगळ्या त्याच गप्पा मारत होतो. अरे त्या दिवसानंतर आपण आज भेटतोय. त्या दिवशी तर आम्ही खूप रात्रपर्यंत आमचं नाटक झालं, शेवटचा प्रयोग जेव्हा झाला तेव्हा. आणि आम्ही घरी गेल्यानंतर मग आमचे फक्त कॉल वगैरे झाले, पण एवढे काही विषय झाले नाही. आणि जेव्हा आम्ही प्रत्यक्ष सगळे एकमेकांना भेटलो तर अरे बापरे, सगळ्यांना खरंच खूप आनंद झाला. आणि मग आम्ही सगळे म्हटलं चला आपण एक छान व्हिडिओ करू, फोटो काढू. खूप आनंद वाटला आम्हाला. तर आमची सगळी टीम इतकी बेस्ट आहे की मी सांगू शकत नाही. एकमेकींना आम्ही खरंच खूप मिस करतो आणि एकमेकींना भेटण्यासाठी तर उत्सुकता असते आम्हाला की आम्ही एकमेकींना कधी भेटू म्हणून. पण बऱ्याच वेळेस प्रत्येक जणींना काही प्रॉब्लेम असतात. खरं जय दादा आणि त्यांच्यामुळेच हे शक्य होतं. ते जेव्हा Get together करतात किंवा आम्हाला नाटकासाठी एकत्र बोलवतात किंवा आमच्या नाटकाचे प्रॅक्टिस वगैरे असते तेव्हा आम्ही सगळे एकत्र येतो आणि मग आम्ही भरपूर एन्जॉय पण करतो. खूप मजा येते, म्हणजे मी सांगू शकत नाही तो आमचा चेहऱ्यावरचा आनंद. आम्ही खरंच खूप आनंदात असतो यावेळेस. तर आमचं नाटक बघून झालं आहे स्क्रीनवरचं आमचे, आणि त्याच्यानंतर आलो आम्ही आता जेवायसाठी. जेवणाची रांग आहे, आम्ही सगळे आता रांगेत उभं आहोत जेवणाच्या डिश घेण्यासाठी. आम्ही सगळे खरंच खूप आनंदात होतो की इतक्या दिवसानंतर आम्ही भेटलोय म्हणून. आणि त्यांना म्हटलं चला आपण व्हिडिओ करूया. तर सगळे ही आहे बडी बेगम, हिने पण खूप सुंदर अशी भूमिका केली नाटकामध्ये. आणि सगळे नाटकामधले म्हणजे टोटल लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी खूप सुंदर असं नाटक केलं आहे आणि सगळ्यांच्या चांगल्या सहकार्यामुळेच हे नाटक खूपच हिट झालं आणि सगळेजण त्या नाटकाचं खूप कौतुक करतात. जितक्या पण लोकांनी हे नाटक बघितलं तेवढे सगळे म्हणताय की अरे खरंच तुमचं नाटक अगदी अप्रतिम होतं. प्रत्येकाची एंट्री अगदी सुपरअप होती, खूपच मजा आली. आणि एंट्रीच्या वेळेस प्रत्येकाच्या एंट्रीच्या वेळेस जवळजवळ टाळ्या होत होत्या. आम्ही जेव्हा नाटक आता स्क्रीनवर बघितलं ना, तर आमचा विश्वासच बसत नव्हता की अरे आपण ही आहे का, कारण त्या लुकमध्ये जेव्हा आपण येतो, त्या गेटअपमध्ये जेव्हा येतो, आपले नऊवारी वगैरे, आणि तेव्हा ते डायलॉग जेव्हा चालू असतात त्या काळातले शिवाजी महाराजांचे, तर आपल्याला असं वाटतं का आपण त्या काळामध्येच गेलेलो आहोत. आपल्याला इकडचं काहीच भान नसतं, ह्या दुनियाशी काही घेणं देणंच नसतं. त्या स्टेजवर गेल्यानंतर आपण अगदी पूर्ण बदलून जातो, आपल्याला वाटतच नाही की आपण कोण आहेत म्हणून. आता माझी राणीची भूमिका आहे, मी त्या लुकमध्ये येते आणि स्टेजवर जेव्हा जाते तेव्हा ते माझ्यामध्ये आपोआप राणी पण येतं, राणीचं पद येतं आणि मी त्या राणी पदामध्ये त्या स्टेजवर वावरायला लागते. म्हणजे वाटतच नाही की मी नेमकी कोण आहे. तर खरंच खूप मजा येते. आणि खरंच असं जेव्हा आपल्याला वाटायला लागतं की आपण आपल्या भूमिकेमध्ये जेव्हा पूर्णतः घुसून जातो तेव्हा आपल्याला आपलं ते नाटक खरंच अगदी सुपर होतं आणि सगळ्यांना खरंच खूप खूप आवडतं ते नाटक. तर हे आमचं नाटक बऱ्याच गावांना होणारच आहे. आता बऱ्याच ठिकाणी म्हणताय की आपल्याला हे नाटक करायचं आहे. आता जयदादा आम्हाला तेच सांगताय की आपल्याला हे नाटक करायचं आहे, असं तसं भरपूर आमच्या अशा गप्पा वगैरे चालल्या आहे. तर आमचं हे नाटक ज्याही गावाला होईल तेव्हा मी सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला सांगेल की राजा रयतेचा हे नाटक नक्की बघा, अप्रतिम असं आहे. आणि माझी त्यात राणीची भूमिका आहे आणि माझ्या मुलीचा त्यात Dance आहे आणि तो तिनेच कोरिओग्राफ केलेला आहे. अर्थातच ती खूप छान अशी कोरिओग्राफर आहे. खूप सुंदर असं नाटक आहे. तिचा Dance तर अप्रतिम आहे. जेव्हा आम्ही स्टेजवर बघितला तिचा Dance, खरंच आम्ही जेव्हा स्क्रीनवर बघितलं आमचं नाटक तर खूप सुंदर वाटत होतं ते नाटक. तो Dance अगदी महाराजांच्या राज्याभिषेकच्या वेळचा खूप सुंदर असं आहे. तर आमच्या त्याच गप्पा चालल्या आहे अजूनही. आमचं जेवण झाल्यानंतर आमच्या गप्पा संपत नव्हत्या. जवळजवळ रात्रीचे 10, 10:30 वाजलेले, 10:30च्याही जास्त टाईम असेल कदाचित. आणि आमच्या त्याच गप्पा चालल्या आहे. भरपूर असा टाईम झालेला आहे, पण आम्हाला एकमेकींना सोडावंसंच वाटत नव्हतं की इतकी रात्र झालेली, जवळजवळ 11 वाजेचा टाईम होत आलेला आहे, तरी पण आम्ही एकमेकांना सोडत नव्हतो. हेच चाललं होतं, भेगा आम्हाला हे मिळालं असं तसं.